किती सुंदर अशी आपली ही रेसिपी तयार होते आणि चवीला अगदी छान अशी लागते. म्हणजे तुम्ही एका वाटी तांदळापासून किती सारी सुंदर घरच्या घरी होणारी अशी छान ही एक स्वीट डिश बनवता. तर एक तास झालेला आहे आणि हे पहा तांदूळ आपले छान असे भिजलेले आहेत. आता याचं पूर्ण पाणी काढून घेऊया. तर पाणी पूर्ण काढून घेतलेलं आहे. तर आपण हे तांदूळ मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतलेले आहेत. त्यामध्ये अर्धा कप दही घातलेला आहे आणि अर्धा कप दूध घालूया. तीन चमचे साखर घालूया. साखरेचं प्रमाण तुम्ही कमी अधिक करू शकता. आणि हा जो आपला कोकोनटचा चुरा म्हणजे जो पांढरं खोबरं मिळतं तर ते मी इथे तीन चमचे घातलेले आहे. आणि इथे मी थोडासा फूड कलर घालते, तर मी इथे ऑरेंज कलर थोडासा घातलेला. तर हे आता आपण मिक्सरमध्ये फिरवून घेऊया. तर हे पहा मिक्सरमध्ये वाटून झालेलं आहे आणि अशा प्रकारे आपलं बॅटर तयार झालेलं आहे. पहा, आणि एका बाउलमध्ये आपण हे मिश्रण काढून घेऊया. तर यामध्ये वन फोर्थ कप आपण सोडा घालणार आहोत आणि एक चमचा यावर तूप घालून घेणार आहोत आणि हे मिक्स करून घ्यायचं आहे. चवीनुसार मीठ घालूया. तर हे बॅटर आपलं तयार झालेलं आहे. तर अशा प्रकारे ह्या मी वाट्या घेतलेल्या आहेत आणि त्याला थोडंसं ग्रीस करून घेते आणि थोडंसं तेल घातलेलं आहे. तर त्यामध्ये हे आपण बनवलेलं मिश्रण टाकून घेणार आहे. पहा अशा प्रकारे ह्या झालेल्या आहेत. आणि इथे मी हे स्टीमर ठेवलेलं आहे, तर त्यामध्ये आपण वाट्या ठेवूया. दूध बनवून घेऊया. तर इथे मी दोन कप दूध घेते.
दोन चमचे साखर घालूया आणि दहा मिनटं हे आपल्याला उकळून घ्यायचं आहे. तर यामध्ये तुम्हाला तुमच्या आवडीचा तुम्ही फूड कलर टाकू शकता, पण आपण जे पॉटमध्ये ब हे बनवायला ठेवलं आहे त्या मिश्रणामध्ये ऑरेंज कलर टाकलेला आहे, म्हणून आपण आता या दुधामध्ये फूड कलर टाकलेला नाही आहे. तर हे पहा, दहा मिनटं झालेली आहेत दूध उकळून. यामध्ये मी थोडंसं केसर घालते. दूध रेडी झालेलं आहे, गॅस बंद करूया. तर हे पहा, हे झालेले आहेत. चेक करूया. तर तुम्ही पाहू शकता किती सुंदर असे हे आपले तयार झालेले आहेत. तर हे पहा, अगदी सुंदर असे हे आपलं चढ तयार झालेलं आहे आणि तुम्ही पाहू शकता किती स्पॉन्जी असं हे झालेलं आहे. हे पहा. तर आपण हे जे दूध बनवून घेतलेलं आहे तर ते यावर घालून घेऊया. अगदी पूर्ण बुडेल असं. आता आपण बेक करतानाच सुद्धा यावर ड्रायफ्रूट्स घालून घेऊ शकतो, पण मी तेव्हा घातले नाही, तर आपण आता घालून घेऊया. तर अगदी छान अशी ही रेसिपी तयार होते. इथे तुम्ही तुमच्या आवडीचे काजू, बदाम आणि मी थोडेसे पिस्ता घातलेले आहेत, तर ते अशा प्रकारे घालू शकता. खूप सुंदर आणि एका वाटी तांदळामध्ये हा तुमचा छान असा गोडाधोडाचा पदार्थ तयार होतो.
तर हे पहा किती छान आणि पूर्ण दूध यामध्ये मुरलं जातं. तर हे पहा किती सुंदर अशी आपली ही रेसिपी तयार होते आणि चवीला अगदी छान अशी लागते. म्हणजे तुम्ही एका वाटी तांदळापासून किती सारी सुंदर घरच्या घरी होणारी अशी छान ही एक स्वीट डिश बनवता. चवीला अप्रतिम लागते.